त्याच्यानंतर आपण येऊ इकडं मागं.
बॉलर पिकअप बऱ्याच वाटतात.
बोलेरो पिकअप बरेच आहे आणि आणखीन दोन तीन बोलेरो पिकअप येणार आहेत. त्याच्यानंतर आपण येऊ Bolero pickup one point three, दोन हजार अठराचा मॉडेल आहे. साडेसात लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. पेपर हिचे नवीन येणार आहे मित्रांनो. अशा चांगल्या आणि खूपसूरत कंडिशनमध्ये याचं बी गार्ड वगैरे बनलेला आहे मित्रांनो. गाडी अशी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. रेडियम वगैरे आप आपण बघू शकतो किती चांगल्या पद्धतीनं एकदम नवीन आणि नवरी सारखी सजलेली आहे.
नवरी सारखी सजलेली गाडी आहे. नवरी सारखी सजलेली गाडी.
फक्त नवरा पाहिजे, <laughs> नवरा बी चांगला पाहिजे त्याला, म्हणजे जशी नवरी आहे खूपसूरत तसा नवरा बी चांगला पाहिजे, म्हणजे जाम. हा गाडी साडेसात लाख रुपये ऑफर आहे आणि निगोशिएबल आहे संदीप भाऊ, कमी जास्त होणार आहे. लोन हिच्यावर बी होणार आहे. पन्नास साठ ऐंशी सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट हिला बी लागणार आहे बस. बाकी त्याच्यानंतर आम्ही बाकीचं पूर्ण लोन मारून देऊ. त्याच्यानंतर आपण बघू पुढं अशोक लेलँड दोस्त, दोन हजार वीसचा अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो. एम एच ट्वेंटीमध्ये चार बोल्ट आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. साडेसहा लाख रुपये ऑफर आहे. पेपर हिचे रनिंग कंडिशनमध्ये आहे आणि साडेसहा लाखामध्ये बी निगोशिएबल आहे मित्रांनो. गाडी ओरिजिनल कंडिशनमध्ये, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे.
दोन हजार कधीची ती?
दोन हजार वीसचा मॉडेल आहे. त्याच्यानंतर आपण बघू पुढं संदीप भाऊ मेगा एक्सल, मेगा एक्सल दोन हजार अठराचा मेगा एक्सल आहे संदीप भाऊ. आपण हिचा तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे. निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. ऑन टेबल समोरासमोर करून घेऊ. पेपर हिचे बी रनिंग कंडिशनमध्ये भेटणार आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर आपण पाहू टाटा एस पेट्रोल. हे टाटा एस जे आहे तर पेट्रोल आहे, चारी टायर बटन आहेत.
पेट्रोल गाडी.
दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे पेट्रोल.
काय सांगता?
हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे तीन लाख साठ हजार रुपये, निगोशिएबल आहे.
तीन लाख साठ हजार.
Ninety five ninety percent loan हिच्यावर बी होऊन जातो. दहा पर्सेंट पाच पर्सेंट तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागणार आहे.
म्हणजे किती किती करावं?
हं? म्हणजे तीस ते चाळीस हजार रुपये.
तीस चाळीस हजार रुपये. अरे वा.
हो, तीस ते चाळीस हजार रुपये. हां, कमीत कमी डाऊन पेमेंट येतं ना तीस चाळीस हजार काहीच नाही आहे संदीप भाऊ. हां, झिरो.
याचं डाऊन पेमेंट बाईकच्या बाईकच्या लेवलचं डाऊन पेमेंट
हां, बाईकच्या लेवलचा डाऊन पेमेंट आहे. तुम्ही मोठी गाड्याचे मालक होऊ राहिले. त्याच्यानंतर आपण पाहू दोन हजार अठराचा टाटा एस आहे साधावाला गोल्डमध्ये, पेपर नवीन भेटणार. तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. पेपर इथे नवीन भेटणार आहे, दोन वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स. हां, एम एच तेवीसमध्ये अवेलेबल आहे. दोन हजार अठराचा मॉडल आहे. टायर हिचे बी नवीन कंडि नवीन आहे. त्याच्यानंतर आपण बघू दोन हजार वीसचा टाटा एस, एम एच बारामध्ये आहे. दोन हजार वीसचा टाटा एस आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे चार लाख चाळीस हजार रुपये, निगोशिएबल आहे. लोन हिच्यावर बी साडेतीनच्या पुढंच लोन होणार. बाकी हा साडेतीन साडेतीनच्या पुढंच होणार.
साडेतीन.
त्याच्यानंतर आपण बघू दोन हजार सोळाचा मॅक्सी ट्रक. बोलेरो पिकअपमध्ये तीन मॉडल येतात मित्रांनो, मी तुम्हाला सांगून सांगून देतो. बोलेरो पिकअपमध्ये जे आहे तर तीन मॉडल येतात. एक वन पॉईंट सेवन येते, एक वन पॉईंट थ्री येते आणि एक मॅक्सी ट्रक येते. तर ही मॅक्सी ट्रक आहे जी सर्वात छोटी गाडी आहे, मॅक्सी ट्रक. ही दोन हजार सोळाचा मॉडल आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, एम एच पंधरामध्ये आहे, अशी छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो.
लोन होतं?
लोन होतो, लोन तर हिच्यावर पन्नास एक हजार बस.
किती डाऊन पेमेंट येईल दिला? पन्नास एक हजार? पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
डाऊन पेमेंटवर तुम्हाला बोलेरो पिकअपचा आपण करून देऊ. त्याच्यानंतर आपण आणखीन एक बोलेरो पिकअप पाहू. वन पॉईंट सिक्स आहे, हे वन पॉईंट थ्री आहे, दोन हजार सोळाचा मॉडल आहे, साधीवाली आहे, <clears throat> बी एस थ्रीवाली आहे, पंपवाली जी येते ना ती वाला मॉडल आहे संदीप भाऊ.
अच्छा अच्छा, ही सेन्सरची
सेन्सर नाही, साधावाला मॉडल आहे. ते आपण आता जी बघितली ती बी साधी आहे सोळाची, ही बी सोळाची आहे, साधी आहे. हिचा साडेसहा लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. टायर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. कॅबिन वगैरे हिचं एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. असा घास वगैरे लावलेला आहे खूप छान पद्धतीनं गाडी.
लोन होऊन जातं
लोन हिच्यावर बी होऊन जातो, साडेपाच ते सहा लाख, साठ ते सत्तर हजार रुपये हिला बी डाऊन पेमेंट येतात येणार आणि बाकीचे तुम्हाला लोन करून देऊ. परत एकदा मी व्ह्युअर्सला सांगणार आहे का संदीप भाऊ एवढी धावपळ करून तुमच्यासाठी व्हिडिओ आणतात मित्रांनो, तर जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त स्टार द्या आणि जेवढे जास्त होणार तेवढे जास्त स्टार द्या आणि लाईक करा आणि त्यांच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करत जा मित्रांनो. म्हणजे नुसते व्हिडिओ बघून पुढं चालत नका जाऊ, कितीक वेळ लागतो म्हणण्याची गोष्ट, एक बटन आहे फक्त दाबून चालायचं पुढं. तर सबस्क्राईब करत जा मित्रांनो, म्हणजे त्यांचा मनोबळ वाढवणार आहे आणि ते व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त आणणार आहे. तर मी तुम्हाला तेच म्हणणार का फक्त त्यांना जास्तीत जास्त स्टार द्या मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. काही वेळ लागत नाही मित्रांनो, जशी व्हिडिओ स्टार्ट झाली का सबस्क्राईब करायचा आणि बेल आयकॉन दाखव दाबवायचा, म्हणजे तुम्हाला संदीप भाऊने जशी व्हिडिओ टाकली का तुम्हाला तुरंत मेसेज येणार. बेल आयकॉन दाबून ठेवायचं मित्रांनो. चला आपण पुढे गाडी पाहूया. दोन हजार एक अठराची अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो, नांदेड पासिंगमध्ये आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये. अशा खूप चांगला फरश वगैरे, इंटेरियर वगैरे खूप चांगला आहे, टायर वगैरे पाचही टायर म्हणजे स्टेपनीचे सो धरून पाचही टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीचे एका वर्षाचा नवीन इन्शुरन्स भेटणार आणि पासिंग जी आहे तर दोन हजार पंचवीस जानेवारीपर्यंत आहे, म्हणजे पासिंग बी चांगल्या चांगलीच आहे त्याची. त्या हिशोबानं हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे पाच लाख साठ हजार रुपये, निगोशिएबल आहे, कमी होणार मित्रांनो. तुम्ही या एकदा लाईफलाईनवर भेट द्या आम्हाला, बघा कमी जास्त तर होणारच संदीप भाऊ, प्रत्येक गाडीमध्ये कमी जास्त होणारच.
प्रत्येक गाडीमध्ये.
ते म्हणतात ना मराठीत मराठीत म्हण आहे, हगायला बसलं तर मागं पुढं सरकावं लागतं.
फक्त याची आस्किंग प्राइस आहे की नाही?
ते व्यवहार आहे, आपल्याला लोकांना जागा ठेवावं लागती.
सुपर बिलाल भाई,
हां हां, तर आपल्याला कसं आहे, लोकांना व्यवहारासाठी थोडीफार मागे पुढं व्हायला जागा ठेवावी लागती संदीप भाऊ. त्याच्यानंतर आपण पाहूया दोन हजार अठराचा एस टी मॉडेल आहे टाटा एस मित्रांनो. अशा चांगल्या कंडिशनमध्ये एम एच अडतालीस विरार मुंबई पासिंग ही गाडी आहे मित्रांनो तुमच्या समोर. खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो गाडी. हिचे पेपरा दोन वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार. आपण बघूया गाडी व्हिडिओमध्ये बघू शकता गाडी किती चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. तीन लाख साठ हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे. ऑफर तीन लाख साठ हजार रुपये अठराच्या गाडीचा आपण ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. त्याच्यात बी निगोशिएबल आहे, कमी होणार ऑन टेबल, आपण तुम्हाला कमी जास्त करून देणार. त्याच्यानंतर आपण पुढे येऊया मित्रांनो. supro, महिंद्राची supro आहे मित्रांनो भाऊ, एम एच बावीसमध्ये आहे. परभणीवाले सुन लो, परभणी, नांदेड़, हिंगोली सब पासिंग में अपने पास गाड़ी मिलती है संदीप भाई, ऐसा कुछ नहीं है एम एच ट्वेंटी में आ रहे हैं और तुमको तुम्हारी पासिंग नहीं मिलेंगी, ऐसा नहीं है. कहीं की भी कोई भी पासिंग में गाड़ी मिलती है दोस्तों. तो आपल्याकडे पहा अशी चांगल्या कंडिशनमध्ये व्हाईट कलरमध्ये supro आहे, डबल टॉपवाली, एच डी मॉडेल जे म्हणतात सुप्रोमध्ये ते वाला आहे. दोन हजार एकोणीसचा आहे आणि फक्त आणि फक्त चार लाख चाळीस हजार रुपयेचा ऑफर ठेवलेला आहे, ते बी निगोशिएबल आहे. पेपर हिचे नवीन भेटणार. टायर कंडिशन हिचे जे आहे तर टायर कंडिशन मागचे दोन सत्तर पंच्याहत्तर टक्के आहे आणि पुढचे बी सेम आहे. हां, हिचा चार लाख चाळीस हजार रुपये संदीप कमी होऊन जाईल, ऑन टेबल कमी होणार.
काय ऑफर दिलं म्हटलं? चार कमी होऊन जाईल.
त्याच्यानंतर आपण पाहूया एकदम अशी व्हाईट कलरमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो समोर आपल्या, अशा चांगल्या कंडिशनमध्ये आहे. दोन हजार सोळाचा आहे मित्रांनो, चार लाख वीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार.
टायर नवीन आहे वाटतं.
टायर नवीन आहे, टायर जे आहे तो बटन आहे आणि स्टेपनी बी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तो दोन हजार सोळाचा मॉडेल आहे संदीप भाऊ आणि आपण ऑफर ठेवलेला आहे चार लाख वीस हजार रुपये, निगोशिएबल आहे. साडेतीन लाखापर्यंत लोन होतो सोळाच्या गाडीवर.
पन्नास दे नाही वाटतं मग.
पन्नास बी नाही देणार, निगोशिएबल आहे. चार लाख वीस हजारमध्ये निगोशिएबल करणार आहे आपण, व्यवहार करणार आहे, तेवढे बी नाही देणार द्यायचे. हां, त्याच्यानंतर आपण पाहूया Intra V ten. Intra V ten आहे, टाटाची गाडी आहे मित्रांनो, चांगला कलर आहे, असा चांगल्या कलरमध्ये गाडी आहे. दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे हे बी, साडेचार लाख रुपये हिचा बी ऑफर ठेवलेला आहे संदीप भाऊ, निगोशिएबल आहे, लोन फॅसिलिटी याच्यावर बी आहे. टायर तुम्ही बघू शकता, याचे बटन कंडिशनमध्ये आहे टायर संदीप भाऊ, अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. एम एच ट्वेंटीमध्ये आहे, व्ही टेन आहे मित्रांनो, व्ही थर्टी नाही. आणि ज्याला व्ही थर्टी बी लागली या ज्याला वन पॉईंट सेवन या वन पॉईंट थ्री जे कोणती बी गाडी लागली तर ते तुम्ही मला डायरेक्ट कॉल बी करू शकता मित्रांनो. मी प्रत्येक वेळेस माझा नंबर सांगतो आणि आणखी एक वेळेस नंबर सांगतो, चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी ह्यो माझा नंबर आहे. तुम्हाला कोणती बी गाडी लागली तर तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट लाईफलाईनवर भेट द्या मला, मी तुम्हाला इथंच भेटणार मित्रांनो. सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपला ऑफिस हे चालू राहतं मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पाहूया व्हाईट कलरमध्ये एम एच चाळीसमध्ये सुपर कॅरी डिझेल आहे, डिझेल आहे मित्रांनो, डिझेल गाडी आहे, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे.
चार लाख पन्नास हजार हिचा ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे ऑन टेबल. दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. पेपर हिचे नवीन भेटणार, दोन वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स हे नवीन भेटणार आहे.
ऑफर काय दिला?
ऑफर दिलेला आहे चार लाख पन्नास हजार रुपये, साडेचार लाख रुपये कमी होणार आहे.
कमी होऊन जाईल.
कमी तर करावंच लागतं संदीप भाऊ तर. आणि आणखीन सांगितलं त्यांनी का आम्ही संदीप भाऊ फटफटी बाबाचे व्ह्युअर्स आहे म्हणून, तर मग तर आणखीन कमी करावं लागतं, डिस्काउंट द्यावं लागतं, व्ह्युअर्ससाठी डिस्काउंट द्यावं लागतं. ही ही गाडीचा ऑफर आहे, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, पेपर हिचे नवीन भेटणार, दोन वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार, फायनल फायनान्स करून देणार.
ही गाडी ऑफर दोन पेपर फायनान्स करून द्या.
किती डाऊन पेमेंट येईल भाऊ हिला?
हिला डाऊन पेमेंट येणार चाळीस ते पन्नास हजार रुपये.
चाळीस ते पन्नास हजार रुपये.
आता आपण एक बोलेरो पिकअप सुटली.
एक बोलेरो पिकअप. भाऊ, ॲड्रेस आपला?
आपला ॲड्रेस जे आहे तो मित्रांनो, हे जुन्या बीड बायपासवर आपला ऑफिस आहे मित्रांनो, निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला असं आपला ऑफिस आहे मित्रांनो, एम आय टी कॉलेजच्या समोर आणि निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला आपला ऑफिस आहे. तर बीड बायपासवर जे आपला ऑफिस आहे, तर आपण बघू शकता एक गाडी राहिलेली होती, संदीप भाऊना कव्हर केला होता सगळं काही, म्हणजे संदीप भाऊच्या डोक्यात होती.
माझ्या डोक्यात होती ती.
चांगली गाडी आहे, एम एस ट्वेंटीमध्ये आहे, वन पॉईंट सेवन आहे मित्रांनो. जे बैलचे जे मतलब ते रेस स्कॉट खेळतात ना, जे काय म्हणतात त्याला शेंगी घोडा,
अं, बैल रेस.
हां, ते त्यांच्यासाठी वन पॉईंट सेवन चांगली राहतात ते बैल घ्या घेण्यासाठी, म्हणजे घेऊन जाण्यासाठी. कारण की मी मागच्या आता एक पंधरा दिवसात कमीत कमी पाच सात गाड्या दिल्या आपण बैलावाल्याला सेम वन पॉईंट सेवन.
सेम असं.
तर वन पॉईंट सेवन आपल्याकडे सर्वात जास्त राहतात संदीप भाऊ, आणि वन पॉईंट थ्री बी जास्त असतात गाड्या. पिकअप आपल्याकडं समजा इथं आले आणि आपल्या ऑफिसला नाही आले म्हणजे तुम्ही काय इथं औरंगाबादला आले म्हणजे <laughs> ते हां गाडी घ्यायला आले आणि आम्हाला भेट देऊन नाही आले म्हणजे काय आले तुम्ही गाडी घ्यायला.
काय केलं? काय केलं आहे का?
ते मी वारंवार म्हणत राहतो, मला कॉल येत राहते भरपूर, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर लोक येतात आमच्याकडे आणि गाड्या घेऊन जातात, आणि आम्ही गाडी बी चांगल्या गॅरंटीवर देतो, भरोश्यावर देतो. हां, आता ते माणसाची गॅरंटी नाही, इथं मशिनरी आहे संदीप भाऊ, हां तरी गॅरंटी आपण म्हणजे चांगलीच गाडी देतो.
हो, तरी गॅरंटी देता.
तर आता आपण बघतो दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, आठ लाख रुपयेचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, दोन वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार आहे. गाडी अशी चांगल्या कंडिशनमध्ये आणि अशी खूपसूरत कंडिशनमध्ये गाडी आहे एम एस ट्वेंटीमध्ये.
ऑफर
ऑफर हिचा आठ लाख रुपये ठेवलेला आहे, कमी होऊन जाईल, निगोशिएबल आहे.
कमी होऊन पन्नास साठ भरायचे का?
पन्नास साठ भरायचे, पन्नास ते साठ
किती? गाडी घेऊन जायची.
गाडी घेऊन जायची,
चार पाच दिवस लागतात का लोनला?
चार ते पाच दिवस, जास्तीत जास्त पाच दिवस.
ओके
जेवढं फास्ट पेपर तुमचे बँकेवाल्याला देणार तेवढं फास्ट तुम्हाला लोन होणार.
ओके बिलाल भाऊ, thank you.
ओके,
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.